तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आता मी डेअरीच्या एंट्र्या भरत होतो. हे पाहू शकता, पूर्ण शिटा भरून राहिलो होतो सकाळी सकाळी. तर आता वाजले आहे सात, सकाळचे सहा वाजतापासून तर लागलो होतो, तर तर झाल्या कंप्लीट. आता मस्तपैकी शेण टाकतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो बाटा. तर गाईज, हा बाटा आहे, याच्यामध्ये ढेप, सरकी, चुन्नी आणि कडबा कुठं राहते. तर पाहू शकता, हे म्हणजे आम्ही म्हशी गाई धुवाच्या वेळेस त्याले देतो. त्या कारणानं कसे आहे ते मस्तपैकी धुवू देते आणि पायगी नाही उचलत आणि कसं आहे त्याले द्यावी लागते. तर अशी गोष्ट आहे. तर आता टाकतो मी शेण. तर मोसम पाहून घ्या, मस्त झाला आहे. तर मित्रांनो, शेणगी टाकून झालं. मग म्हैस बिमार होती तर डॉक्टर साहेब आले होते, तर सलाईन लावली मस्तपैकी मग म्हशीले. तर मित्रांनो बा, आता ललित भाऊ आला बा दूध घेऊन. तर हे पाहू शकता, किती दूध आणलं भाऊ?
हे पन्नास एक लिटर आहे आपलं.
अच्छा अच्छा, पन्नास लिटर आहे म्हणते. तर पाहू शकता गाईज, पन्नास लिटर दूध आहे. तर आता रेट किती द्यावं लागेल भाऊ ह्या दुधाचा?
याले पाचशे रुपये लिटर पाहिजे ना आपल्याला भाऊ.
तर गाईज, पाचशे रुपये लिटर दुधाचा रेट मागत आहे ललित भाऊ. तर ठीक आहे, आपण त्याच्यासाठी देऊन टाकू.
हो.
तर गाईज, ललित भाऊचं दूध घी मोजलं बा मस्तपैकी. तर मित्रांनो, आता फायनली मी म्हशी चारायला आलो बा. तर आज म्हशीकडे ड्युटी आहे आपली. तर आज म्हशी चारू दिवसभर. तर म्हशीकडचा पूर्ण ब्लॉग येईन आपला. तर आता बसला आपण, ह्या आपला डब्बा आहे जेवणाचा. मग दाखवीन तुम्हाला आपल्या जेवणामध्ये का काय आज. तर ठीक आहे, मग पाहत राहा आपला ब्लॉग पूर्ण. ठीक आहे. तर गाईज, मी आलो होतो तलावावर बा. तर तुम्ही पाहू शकता, त्या तिथं लोक मच्छ्या पकडून राहिले, पाहू शकता. तलाव पूर्ण भरला, मस्तपैकी वाटून राहिला. तर गाईज, मस्त वाटून राहिले यार ह्या तलावावर पण. मस्त ते मच्छा की पकडून राहिले वाटते तलावावर. चार पाच जण आहे लोक. तर पाहू शकता, आहे का नाही? तर गाईज, पाहू शकता, मस्त चालले ते डोंग्यामध्ये बसून, पाहू शकता. तर मित्रांनो, आता पकडू द्या बा त्याले त्याच्या मच्छ्या. आपण आपले ढोरं चारू मस्तपैकी. तर चला मग आता आपल्या ढोरापाशी. ढोरं पाहून घ्या, ह्या इथं आपले ढोरं तर दिसले का? तर तिथं ढोरं आपले. तर जाऊ आता आपल्या ढोरापाशी. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो आपल्या इच्छा म्हशी गाई गी सगळ्या. तर पाहू शकता, मस्तपैकी बसून आहे इथं म्हशी आणि इकडे काही चरून राहिल्या. तर पाहू शकता, इकडे गाई पण आहे, हे पाहू शकता.
तर यार मस्त थंड वातावरण वाटून राहिलं आज मस्तपैकी. जंगलाकडचं वातावरण वेगळंच राहते यार, खरंच मस्त वाटून राहिलं. तर मित्रांनो आता मी मस्त झोपलेलो आहे, पाहू शकता, कारण की आता म्हशी मस्त बसल्या पाण्यामध्ये, तर आता काही त्या कुठं काही जात नाही, म्हणून मी पण मस्त एक झोप घेतो आहे का नाही. आणि मोबाईल चार्जिंगवर लावलेला आहे, पाहू शकता, पॉवर बँक, कारण की आज सकाळी लाईन नव्हती म्हणून चार्जिंग काही केली नव्हती. आणि पॉवर बँक असल्यावर कायचं टेन्शन, तर चार्जिंग करून राहिलं. तर एक झोप घेतो मस्तपैकी, ठीक आहे. तर मित्रांनो आता मी जेवण करून राहिलो बा. तर जेवणामध्ये आहे आलू भात, माझा फेवरेट, आणि भेंड्याची भाजी, कांदे, कुरकुरे आणि इकडे पोळी आणि लोणचं आहे. तर आता मस्त पद्धतशीर जेवण करतो, कारण की आता म्हशी मस्तपैकी बसल्या आहे. तर गाईज आता भांडे धुवून राहिलो बा, जेवण की झालं मस्तपैकी, हे पाहू शकता. आता हे खरकटे भांडे आहे, तर भांडे धुवून टाकतो पहिले. तर ह्या मस्त बसल्या आहे, पाहून घे इथं मस्त पाण्याचा आस्वाद घेऊन राहिले. तर मित्रांनो झाला बा आता डब्बा की धुवून. तर आता एक आपल्या मित्राचा कॉल आला होता, तो इकडे Katol आला आहे, तर ये म्हणे Katol. तर मी म्हटलं Katol नाही येऊ शकत, कारण की म्हशी चरून राहिलो. तर तोच म्हणे आता मीच येतो म्हणे इकडे, आपल्या हॉस्टेलमधला आणि शाळेतला मित्र होय, आणि एक आणखी मित्र आहे हॉस्टेलवरचाच, तर येत आहे ते. तर आता भेट करून देतो तुमची. तर मित्रांनो आता आले बा आपले मित्र, मित्रांनी आपल्यासाठी थम्सअप आणली. इकडे अक्षय आहे, इकडे गोपाल. तर आता थम्सअप गी पितो. Thank you मित्रांनो थम्सअप आणल्याबद्दल, आणि लय दुरून आले हे. तर आता थम्सअप गी मस्तपैकी पितो. तर ठीक आहे, मग थम्सअप पिल्यावर भेटू आपण. तर गाईज आता आपले मित्र चाललेले आहे गावले, बाय बाय करा.
Bye bye bye
Bye bye bye
हां
Harshu, bye.
bye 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 bye.
हां. तर गाईज आपले मित्र गेलेले आहे आता, पाहू शकता. तर मित्रांनो भेटू मग समोरच्या ब्लॉगमध्ये.